महायुतीच्या वार्ड क्रमांक अ, दहा कच्या अ, अधिकृत उमेदवार अ, कुसुमताई अण्णासाहेब चाटे यांच्या वतीनं त्यांचे चिरंजीव अ, निळकंठभाऊ चाटे आपल्यासोबत आहेत. ते आप- आपल्याशी संवाद करणार आहेत. भाऊ, या ठिकाणी आपल्या मातोश्री वार्ड क्रमांक दहा क मधून अ, त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि प्रचाराचा जो या ठिकाणी रणशिंग आहे आपण फुंकलेला आहे, अगदी जोरदार आपला प्रचार सुरू आहे. काय सांगाल?
प्रभाग क्रमांक दहा या ठिकाणी क मधून आमच्या मातोश्री कुसुम अण्णासाहेब चाटे या उमेदवार आहेत. याआधी त्या उमेदवार होत्या, पण ह्या भागातला एक थोडासा भाग आमच्यासोबत होता, पण आमचा पूर्ण भाग हा विद्यानगर, जिरगेनगर, पलीकडं तुमचं तो कंडक्टर कॉलनी, त्याच्यानंतर पलीकडं सोमेश्वर नगर, त्याच्यानंतर जलालपूर, अशा प्रकारचा हा भाग प्रभाग मोठा होता. आम्ही त्या भागामध्ये अतिशय चांगले कामं आईच्या माध्यमातून आणि आमच्या नेत्या पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी केले. खरोखर गल्लीमध्ये काहीतरी सेवा करायची, या प्रभागाची काहीतरी सेवा करायची आणि योगायोग निवडणूक लढविण्याचा निर्णय या ठिकाणी अचानक घेण्यात आला. आज आमच्या पंकजाताई यांनी आईलाच उमेदवारी दिली, कारण का ह्या भागाचा बऱ्याचशी ठिकाणचा विकास हा कोलमलेला दिसला होता आणि परत त्या भागाचा विकास चांगला व्हावा म्हणून आज या ठिकाणी उमेदवारी घोषित करण्यात आली. आमचं विजन असं आहे की या भागामध्ये पाण्याची टाकी आहे. ज्यावेळेस मागली निवडणूक झाली त्यावेळेस एक दोन हजार सोळामध्ये की पाण्याची फार बिकट परिस्थिती आली होती आणि त्यावेळेस या भागातली एक टाकी आहे माझ्या घरापासून अवघ्या एक शंभर मीटर अंतरावर, त्या ठिकाणची टाकी आम्ही सुरू करून घेतली आणि ती टाकी सुरू करून गल्लीमध्ये लोकांना पाण्याची सोय करून दिली. त्यानंतर आठ वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी या टाकीचा साधा गिलावासुद्धा करण्यात आलेला नाही आहे. परत हे प्रश्न सगळे जशाला तसेच आम्हाला दिसतात. आज मी पूर्ण प्रभागामध्ये फिरतो, प्रत्येक ठिकाणी मला नाल्या तुंबलेल्या दिसल्या, मला त्या ठिकाणी रोड झालेले दिसले नाहीत. याच बाजूला आमच्या एक नागशीनगरसारखा एक वार्ड आहे, म्हणजे आमच्याच गल्लीचा एक भाग आहे तो. त्या लोकांच्या समस्या बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी लोकं राहतात. त्या लोकांना चिखलामध्ये आज पण त्या ठिकाणी वावरावं लागतं आहे. ती जागा खरी बघायला गेली तर ती एम एस सी बीची जागा आहे. तिचं परमिशन आम्हाला आधी पहिल्यांदा करून घ्यावं लागेल, त्याच्यानंतर त्या ठिकाणी रोड, नाल्या, रस्ते या ठिकाणी करण्यात यावं, ही एक आमची त्या ठिकाणची भावना आहे. आणि त्या लोकांना तिथला एक जर पी टी आर दिला गेला तर त्यांना स्वतःची घरंसुद्धा घरकुलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतील, ही एक अपेक्षा आमची या ठिकाणी आहे. गेली आम्ही हनुमान मंदिर एक ठिकाण आहे आमच्या परळी शहरामधील शिवाजीनगर भागातील महत्त्वाचं ठिकाण. त्या हनुमान मंदिर समोरचा रोड गेली वीस वर्षापासून सारखा खड्ड्यामध्ये आहे. मी सर्वात पहिल्यांदा ज्यावेळेस ही निवडणूक विजयी झाल्याच्यानंतर पहिला त्या रस्त्याचं काम करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या गावामध्ये असं एक विजन मी तयार करणार आहे परळी शहरामध्ये की परळी शहरामध्ये विजनाच्या माध्यमातून प्रत्येकानं परळी शहरातून ह्या शिवाजीनगर भागात येऊन या गल्लीचा विकास कसा होतोय आणि त्याचं एक आयकॉन परळीकरांसाठी मी या ठिकाणी ठेवणार आहे.
अ, भाऊ, या ठिकाणी याच्या अगोदरही आपल्याला एकदा संधी मिळालेली होती, आपण याच्या पाठीमागे या, या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. तर त्यावेळेस आपल्याला जनतेची कशी सेवा करता आलेली आहे, कोणती कोणती उल्लेखनीय कामं करून आपण या ठिकाणी अ, त्यावेळेस अ, आपलं नाव लौकिक केलेलं आहे?
प्रभाग हा मी तर म्हणतो ना, ह्या ठिकाणचा थोडासा प्रभाग होता, पण प्रभाग हा मला विद्यानगर त्या भागामधला प्रभाग असल्यामुळं त्या ठिकाणच्या लोकांची मी सेवा केली. लोकांच्या सुखादुखात मी सहज असतो आणि त्या ठिकाणचे रोड, नाल्या, रस्ते हे पण चांगलं त्या पद्धतीत त्या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळं लोकांमध्ये माझी जी बोलण्याची भाषा किंवा मी त्यांच्यासोबत राहतो, उठतो, बसतो, त्याच्यामुळं हे जे विजन होतं हे विजन पूर्ण विद्यानगरमधल्या सर्व नागरिकांच्या लक्षात आलं होतं आणि तिथले कामं पण मी चांगले केले गेले.
अ, यावेळेस आपण लढतायत, आपल्या मातोश्री या ठिकाणी उमेदवार आहेत, वार्ड क्रमांक दहामधून कच्या त्या उमेदवार आहेत. तर यावेळेस विकासाचे मुद्दे काय असणार आहेत? कारण शिवाजीनगर म्हटलं की एक मोठा आपला वार्ड आहे, अनेक जाती धर्माचे लोक इथं राहत आहेत, अनेक वेगवेगळे प्रश्न इथं आहेत. तर तुम्ही कसं पाहता आणि एकूण कसं आपल्या या प्रभागामध्ये काम करून इथल्या जनतेचा विकास करायचा आहे?
या ठिकाणी एक आंबेडकर नगर म्हणून वस्ती आहे आमच्या प्रभागामध्ये दहामध्ये, तिथे एक बुद्ध व्यवहाराचा विषय आहे. त्याच्यानंतर तिथंच अशोकनगर म्हणून आहे, तिथंसुद्धा बुद्ध व्यवहाराचा एक विषय आहे. आम्ही ते दोन्ही विषय मार्गी लावणार आहेत. त्याचनंतर नागसेन नगरमधले रस्ते, सर्वात महत्त्वाचा रस्त्याचं काम आहे मला नागसेन नगरमधलं करून द्यायचं आहे. त्या ठिकाणच्या आज मी पंचवीस वर्ष बघतो लोकं फार चिखलामध्ये तिथं वावरतात. ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस तिथं त्यांना जाता येत नाही आणि ह्या पूर्ण प्रभागाचे जो पाणी आहे, पाण्याचा जे प्रवाह आहे तो नागसेन नगरच्या बाजूने जातो. मला त्या ठिकाणचं कॉन्क्रीट ड्रेन ही सर्वात मोठी योजना त्या ठिकाणी मला राबवायची आणि तिथलं पाणी जे ड्रेननं व्यवस्थित बायपास करून बाहेर काढायचं ते काम मी सर्वात आधी करणार आहे. हनुमान मंदिरपासला रस्ता हे एक माझं आजही आत्ताही मी तुम्हाला म्हणलं की माझं ते एक विजन आहे की तो रस्ता चांगला करून घेणं आणि हे पूर्ण काम बघायला अख्खी परळी या प्रभागामध्ये आली पाहिजे, हा माझा विजन आहे. या ठिकाणी एक रस्ता मी केला होता आई असताना, ते रस्ता इतका चांगला आहे की आजसुद्धा तिथं ब्रेकर ऑन लागतं आहे. जर हे बघायचं असेल तर मी चॅलेंजने सांगतो आज पण की ब्रेकर घेऊन या आणि ते रस्ता फोडून दाखवा मला, ते रस्ता फुटत नाही आहे. इतकं चांगलं आपण काम केलेलं आई असताना. परत आज जी संधी मला या माध्यमातून मिळते आहे आईच्या रूपातून काम करण्याची, आज बीड रस्त्यापासून एक बायपास रस्ता पडलेला आहे, त्याची मंजुरी आहे, पण ती रस्ता आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये करून घ्यायचा आहे. आणि ते रस्ता याच्यासाठी करायचा आहे की बॅक साईडला शक्तिउंज वसाहत आहे, वसाहत आहे, त्या वसाहतीच्या बाजूनं शंभर फुटी रोड आहे, तो जाणार आहे आपल्या भगवान बाबा चौकामध्ये, म्हणजे की गल्ली ही पूर्ण चांगल्या रोडवर आणि त्या बाजूनं समोरून रोडनं आल्याच्यानंतर गल्लीतल्या लोकांना तहसील कार्यालयाची जी काही कामं असतात त्याच्यासाठी जाण्यासाठी सुविधा होईल आणि परळीला एक शॉर्ट मनी बायपास रस्ता या ठिकाणी होईल. हे एक माझं विजन या ठिकाणी आहे. आणि इथं एक भगवान बाबा मंदिर आहे. तर भगवान बाबा मंदिरपाशी गेली वीस वर्षापासून मी बघतोय रस्ता चांगला झालेला नाही, टाकीचा बाजूला पाण्याचा ढोस असला जातो, त्या ठिकाणचा पूर्ण रस्ता मला त्या ठिकाणी करायचा आहे. त्या ठिकाणचे पाणी पूर्ण ड्रेनेजमध्ये घेऊन ती बाहेर काढल्याचं आहे. या ठिकाणी वाल्मिकी समाज राहतात, त्यांच्यासाठी सुद्धा मला त्या समाजा मंदिरासाठी काम करायचं आहे. आणि मातंग समाज पण या ठिकाणी भरपूर आहे, त्या मातंग समाजाच्याही समाजासाठी मला काम या ठिकाणी करायचं आहे. मी काम करत असताना इटके कॉर्नर एक नाव आहे आमच्या गल्लीच्या बाजूला, आज तिथं छत्रपती संभाजी चौक असे झालेलं आहे. ते चौकाचा नाराच आम्ही पहिल्यापासून या ठिकाणी दिला. आज त्या ठिकाणी स्मारक उभा राहिलेला आहे आणि ते स्मारक आज त्या ठिकाणी उभा असतानासुद्धा शॉर्टबटमध्ये बाजूचं सगळ्या गोष्टी ज्या आहेत शोभीकरण करणं, त्याचं सगळं करणं, ते सुद्धा मी माझ्या डोक्यात ठेवून ते सगळ्यात आधी काम करण्याचा मी प्रयत्न या ठिकाणी करणार आहे.
अ, भाऊ, या ठिकाणी अ, प्रत्येक नेता, प्रत्येक उमेदवार या ठिकाणी निवडून येईपर्यंत म्हणतो मी सेवा करणार, सेवा करणार, पण निवडून आल्यानंतर तो जास्त मेवाखान्यातच व्यस्त असतो. तर तुमचं काय विजन असणार आहे?
माझा काही त्या नगरसेवक पदामधून मला काही गुत्तेदारी करायची नाही आहे. माझं कुटुंबच सतत सेवेमध्ये असतात, अन्यायाच्या विरोधात आम्ही उभा राहणारी माणसं आहेत. माझं खरं क्षेत्र आहे ते ग्रामीणमध्ये आहे, मला लढायची आहे जिल्हा परिषद. पण ही कुठंतरी बहीण भावाची युती झाली आणि बहीण भावाच्या युतीमध्ये कुठंतरी जागा ही भाजपच्या वाट्याला आली आणि भाजपच्या वाट्याला आल्याच्यानंतर इथं कोण माणूस द्यायचा, तर मग आता निळकंठ भाऊशिवाय आपल्याला इथं दुसरी जागा द्यायची नाही असा निर्णय ताईनं घेतला गेला आणि ताईनं मातोश्रीला या ठिकाणी उमेदवारी दिली. ह्याचं कारण असं की ताईला आत्मविश्वास आहे की हा माझा कार्यकर्ता चांगलं काम करू शकतो आणि ह्या भागात जे काम राहिलं आहे ते काम माझ्या माध्यमातून ताईच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होईल.
दोन डिसेंबर रोजी मतदान आहे, तर काय मतदार बांधवांना आवाहन कराल न्यूज महाराष्ट्र वन चॅनलच्या माध्यमातून?
न्यूज महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी प्रभाग दहामधील आणि परळी शहरातील सर्वच नागरिकाला विनंती करणार आहे. इथं बहीण भावाची युती म्हणजे महायुती झालेली आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि आर पी आय असे तिन्ही चारही पक्ष मिळून आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये लढतो. ज्या ज्या ठिकाणी धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाणावर मतदान करा, ज्या ठिकाणी घड्याळ आहे तिथं घड्याळावर मतदान करा, ज्या ठिकाणी कमळ आहे तिथं कमळावर मतदान करा आणि परळी शहरातील पस्तीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे मोठ्या संख्येनं या ठिकाणी विजय करा असे आव्हान मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. माझ्या प्रभागामध्ये तीन नगरसेवकाचा प्रभाग आहे आणि हा प्रभाग या ठिकाणी माझ्या मातोश्री कुसुम अण्णासाहेब चाटे ह्या क मधून उभा आहेत, ब मधून महेश गोविंदराव मुंडे हा उमेदवार उभा आहे आणि क मधून सरोजनाताई गौतम डावरे ह्या उमेदवार या ठिकाणी उभा आहेत. ह्या तिन्ही मतदाराला या प्रभाग दहामधील सर्व जनतेने भरघोस मताने निवडून द्यावे ही विनंती करतो. आणि वर नगराध्यक्षासाठी पद्मश्री धर्माधिकारी ह्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत, तर त्यांनासुद्धा आपल्याला मतदान करून या ठिकाणी तीन मतदान हे घडीला करायचे आहेत आणि एक मतदान हे कमळाच्या फुलाला करायचं आहे, असं मी या ठिकाणी विनंती करतो.
अ, कॅमेरामन अ, दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.